तथागत गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू, बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता जिजाई, सावित्रीबाई फुले, शरद अली टिपू सुलतान, तसेच ज्या ज्या समाज सुधारकांनी हा देश स्वातंत्र्य करण्यासाठी प्रयत्न केले, हा देश स्वातंत्र्य होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, अशा सर्व वीरांना मी प्रथम नतमस्तक होते, अभिवादन करते आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर असलेल्या बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहित आहे बाळासाहेबांनी एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये फक्त बाळासाहेबांची उपस्थिती तर राहणं म्हणजे ताकद देऊन जाणार आहे, म्हणून त्यांनी एवढा प्रवास करून आपल्यापर्यंत आले. आम्ही पाचही उमेदवार जे लातूर जिल्ह्यातले आहोत ते या मंचावर एकत्रित आलो आहोत. आपल्याला माहित आहे काळ कठीण आहे. ही निवडणूक आपल्या वंचित बहुजन आघाडीसाठी निर्णायक ठरणार आहे. आताच जसं विनोद भाऊंनी सांगितलं, कचरा कचरा कचरा, लातूरामध्ये जो कचरा झालेला आहे, तर ज्यांना लातूरमधला कचरा उचलायची वेळ नाही ते दुसऱ्या तालुक्यामध्ये येऊन कचरा करण्याची हिंमत करत आहेत. कशासाठी? ह्यांचे चेले चपाटे दुसऱ्या तालुक्यामध्ये इम्प्लांट करणं. आपल्याला कळलंच असेल, मी निलंगा उमेदवार, निलंगा मतदारसंघाची मी उमेदवार आहे. निलंगा 238 शिरूर देवणी. तर संदर्भ हा होता, ज्यांना लातूरचा प्रश्न सोडवायला वेळ नाही यांनी दुसऱ्यांना उमेदवारी देऊन इम्प्लांट करून यांचे चेले चपाटे जे ह्यांचे भक्त म्हणणारे आहेत त्यांना तिथं तिकीट देण्यासाठी आणि तिथलं राजकारण मॅनेज करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. भाऊ, मला आपल्याला एवढं सांगायचं आहे, जसं सगळेजण म्हणत आहेत सगळ्या पुढे धनदांडगे आहेत, पण मला बाळासाहेबांनी आपण म्हणत आहोत की ज्या आरक्षणाचा मुद्दा आहे, स्त्री समानतेचा मुद्दा आहे, त्याची एक प्रतिनिधी म्हणून मला निलंगा विधानसभेचं तिकीट देऊन माझ्या ह्याच्यावर त्यांनी विश्वास जो ठेवला आहे तो विश्वास आपण शेवटपर्यंत सार्थ करू. ही निवडणूक आपण शेवटपर्यंत प्रामाणिकपणे लढू. मला माहित आहे माझी जी वाटचाल चालू आहे ती एक खूप संघर्षमय आहे. माझ्या ठिकाणी जर एका मोठ्या आमदाराची, मंत्र्याची सून, मुलगी, नात, बायको राहिली असती तर विचित्र काही आणखीन वेगळंच राहिलं असतं. पण सामान्य घरातून जेव्हा उमेदवारी असते तेव्हा फार कठीण होतं आपल्याला ते ऍक्सेप्ट करायला. मी सर्व माझ्या निलंगा शिरूर देवणीतून आलेल्या मतदारसंघातील लोकांना मी परत एकदा विनंती करते की आपण जे मुद्दे आहेत या निवडणूक ज्या निवडणूक ज्या मुद्द्याभोवती घोळत आहे की आरक्षण, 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 आपण त्याचा विचार करावा आणि वंचित बहुजन आघाडीचं जे सिलेंडर हे चिन्ह आरक्षित झालेलं आहे त्याच्यावर आपण आपलं मतदान द्यावून त्याचं हे आपलं भवितव्य बटनाच्या रूपाने त्या मतदान पेटीमध्ये आरक्षित करावा आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आपण निवडून द्यावा. भाऊ, मला ज्याला आपल्याला सांगावं असं वाटेल की काँग्रेसची काय या पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये त्यांची दहशत पसरवायची परिस्थिती चालू आहे. आपण पाहतच आहोत, जेव्हा शृंगारे साहेब बीजेपी सोडून काँग्रेसमध्ये गेले, कशासाठी गेले? जो खासदार दोन वेळेस खासदार राहिले, त्यांचं नेहमी नेहमी त्यांचं रडगाणं 10 वर्ष आपण ऐकलेलं आहे की मला इथं कोणत्या उद्घाटनाला बोलवलं नाहीत, मला कशाला बोलवत नाहीत, मी खासदार असून आमदार मला किंमत देत नाही. शेवटी त्यांनी काँग्रेसमध्येच गेले, कारण त्यांना इथं त्यांचं काही त्यांनी चलू दिलेलं नव्हतं. आपल्याला माहित आहे, काँग्रेस बीजेपी मोठं कुणाला होऊ देत नाही, जे पुढे जात आहे त्यांना आपल्या कव्हेत घेता आणि संपवून टाकतं. आणि काय होतं ते इंग्लिश मधलं वाक्य याच ग्राउंडवर अमित देशमुखानं केलेलं की लोक असं ओळखतात म्हणे, ते इंग्रजीमध्ये होतं, मला इंग्रजी काही जास्त कळत नाही. इंग्रजीमधलं ते वाक्य होतं की लोक ज्या कंपनीमध्ये आहेत, ज्या लोकांसोबत राहतात त्यांना तेव्हा ती ओळख भेटते. आता शृंगारे त्यांच्या कंपनीमध्ये गेले म्हणून त्यांना ओळख भेटली आणि शृंगारे साहेब पटापटा पटा त्या मंचावर बोलायला लागले. ज्या खासदाराचं भाषण बोलायला आपल्याला 10 वर्ष लागले लातूर जिल्ह्याच्या, ते एकदा काँग्रेसमध्ये प्रवेश झाला की त्या स्टेजवर लगे मिठू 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 त्यांचं बोलणं चालू झालं. पण आपण ज्या आरक्षणातून, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी मुळे जे आपल्याला आरक्षण मिळालं आलं आहे, मी सांगू इच्छिते इथल्या चालू खासदार, माजी खासदार, सगळे जे कुणी आरक्षणातून आलेले असतील ते आपण ज्या प्रश्नावर आपल्याला लढाईसाठी पाठवलेले आहे, ज्या प्रश्नावर मतदारसंघ आरक्षित झालेला असतो त्याच्यावर आपण कशासाठी आपल्याला निवडून दिलेला आहे त्याचा विचार करावा आणि कुणावर अन्याय न करता आपण आपली भूमिका मांडावी. भाऊ, मला माहित आहे निलंगा इथला मतदारसंघ जो आहे, आमच्या निलंगा मतदारसंघातून कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत, पण निलंगा मतदारसंघाचा काय विकास झालेला आहे तिथं आता आपण पाहायला गेलो तर आमच्याकडे आम्ही खेडोपाडी प्रचार करत फिरत आहोत तेव्हा असं लक्षात येतं की ऑर्डर असते रस्ता रिपेअरिंगची, वर्कआउट असते रस्ता डागडुजीची, पण आता असं उद्घाटन होत आहे की जणू काही तिथं आता हायवे होणार आहे की दोन्ही साईडचे झाडं तोडणे चालू असत आहे आणि लोकांना संभ्रमावस्थेत टाकणं की त्या झाडं चालू आहेत. आता हाच आमच्याकडे शेर लागू होतो की जंगल में मोर नाचा किसने देखा, कोणता विकास झाला आणि कोणी बघितला, हीच परिस्थिती निलंगा मतदारसंघाची आहे.